नमस्कार, एक्सप्रेस महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण धनंजय मुंडे आणि नामदेव महाराज शास्त्री भगवान गडकर यांनी जो 2 दिवसापासून घटनाक्रम होत होता, जो ह्या घटनाक्रमावरती खूप गदारोळ झाला. सोशल मीडिया असेल, मीडिया असेल, त्यांनी मीडियावरतीही ट्रोल करतात, त्यांच्यावरती ऑब्जेक्शन घेण्याचं काम केलं. परंतु जो महाराजांनी वक्तव्य केलं होतं, त्या वक्तव्यामधून महाराज हे भरपूर भरपूर असे ट्रोल झाले. आणि शेवटी आज महाराजांनी <clears throat> धनंजय देशमुख यांच्या आम्हीही पाठीशी आहोत हे मात्र भेटल्याच्या नंतर, पुरावे दाखवल्याच्या नंतर सत्य हे मान्य केलं. परंतु खेद मात्र याचा वाटतो, आम्ही तुमच्या पाठीशी आहे हे <clears throat> सांगितलं गेलं, परंतु त्यांनी एक मात्र सांगितलं नाही. धनंजय मुंडे हे जर खऱ्या अर्थाने दोषी असतील तर त्यांनीही राजीनामा नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा दिला पाहिजे, हे मात्र त्यांनी सांगितलं नाही. चेल्यासाठी कुठंतरी आपला पाय, आपल्या भक्तासाठी कुठंतरी पाय मात्र आपले ओढतायत का, हेच मात्र ह्याच्यातून दिसायला लागतं. दुसरी गोष्ट, घटनाक्रम पाहायला गेलं तर ह्याच्यामध्ये नामदेव महाराज शास्त्री यांनाही ओढलं गेलंय का? डीपीडीसीची जी बैठक आहे ती बीडमधली पार पडते. बैठक झाल्याच्या नंतर लगलीच धनंजय मुंडे सलाईनचा हात घेऊन, ज्या हाताला सलाईन लावली गेली होती तो हात घेऊन लगलीच भगवानगडाकडे संपल्याच्या नंतर कूच करतात, भगवानगड गाठतात, त्याचा मुक्काम करतात. त्या ठिकाणी प्रेस घेतली जाते. तेही सांगतात मी निर्दोष आहे, यांना फाशी झालीच पाहिजे. परंतु ह्याच्यामधनं असं पाहायला गेलं तर आता मात्र धनंजय मुंडे यांना वाचण्याचा कुठंही कुठंही स्थान दिसत नव्हती की आपण आता ह्याच्यामधनं वाचतो हे त्यांना कुठेही दिसायला तयार नव्हतं. त्यांनी शेवटचा पर्याय आणि शेवटचा मुद्दा म्हणून नामदेव महाराज शास्त्री म्हणजेच भगवान गडाचा त्यांनी आश्रय घेतला. आणि मात्र काय जादू केली असेल, ज्या भगवान गडाच्या बद्दल जो दसरा मेळावा होत होता तो दसरा मेळावा बंद केला. ज्या गडावरनं आता फक्त राजकारण नाही तर फक्त कीर्तन होतील हे सांगितलं गेलं, परंतु त्याच गडावरती त्याच गडाचे दरवाजे पंकजा मुंडे यांच्यासाठी बंद केले गेले आणि ते धनंजय मुंडेसाठी.
काही वर्षांनी नंतर पुन्हा उघडले गेले आणि त्या ठिकाणाहून कुठेतरी एक राजकीय डाव खेळण्याचा प्रयत्न केला गेला. म्हणजे हा राजकीय डाव नाही म्हणता येणार, कारण हा डाव असासाठी होता की ह्याच्यामधनं आज वाचण्याचं खूप प्रयत्न केले गेले. ह्या आरोपीला ज्या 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 पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या केली गेली, अमनुष्य अशी हत्या केली गेली, अनेक सदावर्ते असतील, अनेक जण सांगतात की ह्या ठिकाणी हत्या झाल्या, त्या ठिकाणी हत्या झाल्या, परंतु ह्या प्रकारची हत्या ही वेगळ्या पद्धतीच्या होत्या. अनेक खून होतात, दरोडे होतात, सर्व काही होतं, परंतु अशा पद्धतीची निर्घृण पद्धतीची हत्या मात्र कुठेही होत नाही. ही खूप काळिंबा फासणारी हत्या होती. ज्यांनी संतोष देशमुख यांनी पाणी मागितलं त्यांना लघुशंका पाजण्यात आली. ह्या पद्धतीची ही हत्या होती. दुसरी गोष्ट ह्याच्यामधनं पाहायला गेलं तर नामदेव महाराज शास्त्री यांना वढण्याचं काम कशा पद्धतीने पाहायला गेलं तर ह्याच्यामधनं खूप खूप हे झालं, परंतु ह्याच्यामध्ये यायला तयार नाहीत. का तर समाजानं पूर्णपणे दररोजच्या आणि दररोज ट्रोल करण्याची पद्धत पाहायला गेली तर ह्याच्यामधनं असं दिसायला लागलं की आता आपल्या पाठीमागं समाज यायला तयार नाही, मग आता आश्रय कुणाचा घ्यायचा? तर भगवान गड ह्या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी भगवानगड गाठलं आणि ह्या ठिकाणचा आश्रय घेतला. त्या ठिकाणी काय जादू केली असेल नामदेव महाराज शास्त्री यांच्यावरती, त्यांनी डायरेक्टली धनंजय मुंडे यांना विचार न करता, काहीही न पाहता, त्याची पार्श्वभूमी न पाहता, झालेली हत्येची असेल, गुन्हेगाराची असेल, त्या गुन्हेगाराची आणि यांची कुठेही पार्श्वभूमी न पाहता इनडायरेक्टली त्यांना धनंजय मुंडे यांना पाठिंबा दिला. कारण का तर ते भक्त आहेत ह्याच्यासाठी. परंतु ह्याच्यामधनं हे कळलं नाही नामदेव महाराज शास्त्री यांना की आपण जे करतोय ह्याच्यामधनं नामदेव महाराज शास्त्री यांना हे कळलं नाही की आपण ज्या गुन्हेगाराशी लागेबांधे असणारे धनंजय मुंडे आहेत, ह्या धनंजय मुंडेंना अजित पवार आणि धनंजय मुंडे यांनी गेम खेळण्याचं काम केलं होतं. ते गेम जर काय असेल तर ह्या ठिकाणी भगवान गडावरती गेल्याच्या नंतर जो दसरा मेळाव्यासाठी भगवानगड हे नाव नुसतं उच्चारल्याबरोबर अनेक ओबीसी बांधव असतील, वंजारा समाजातील काही बांधव असतील, हे येतील हे त्यांना आशा होती. परंतु ह्या ठिकाणी वेगळाच प्रकार घडला. कारण नामदेव महाराज शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांना इनडायरेक्टली पाठिंबा दिला, पण पाठिंबा दिल्याच्या नंतर इतका ट्रोल व्हायला सुरुवात झाली नामदेव महाराज शास्त्री की आजपर्यंत कधीही इतके ट्रोल झाले नसतील. त्यांना नाकी नऊ आले की प्रत्येक माध्यमांना तोंड देता देता आणि प्रत्येक जनमानसात प्रत्येकामध्ये ही जे त्यांनी पाठिंबा दिला हे प्रत्येकाच्या मनामध्ये उतरल्यासारखे झाले. कारण जे महाराजांनी आजपर्यंत कमवलं हे एका शब्दांमुळे पूर्णपणे गमावलं गेलं. माणूस हा चुकीचा पुतळा असतो, परंतु माणसानं आधी पार्श्वभूमी मांडली पाहिजे. तुम्ही ज्ञानेश्वरी सांगताय महाराज, परंतु संतांचं काम हे नाही. कारण संतांचं काम हे होतं की प्रत्येक गरीब असेल, श्रीमंत असेल, संतांसाठी भक्त हा एकच असतो. प्रत्येक भक्ताला आश्रय देणे आणि प्रत्येक भक्त हा समान मानला पाहिजे आणि प्रत्येक भक्ताला आपलं एक समानतेचा अधिकार दिला पाहिजे. अशा पद्धतीचं काम हे संतांचं असतं. कारण तुम्ही ज्या पद्धतीने तुम्ही ह्या गुन्हेगाराची पार्श्वभूमी न पाहता गुन्हेगाराची बाजू घेतली, ही खूप खेदजनक होती. आणि तुम्ही आज त्याच्यावरती संतोष देशमुख यांच्याही पाठीमागं भगवानगड राहील एवढं बोललात. हे मात्र तुम्ही आज तुमच्या समोर दाखवल्याच्या नंतर तुम्ही ही दयामाया दाखवली, परंतु ही दयामाया मात्र समोर येऊन ज्या वेळेला स्पष्ट करण्याची पाळी येईल त्यावेळेला मात्र अशाच पद्धतीने दाखवावी. कारण न्यायाला न्यायाच्याच बाजूने ओढलं जाईल. कारण धनंजय मुंडे यांना जो जातीवादाकडे हा विषय न्यायचा होता आणि आपली कुठेतरी एक निसटता हे करायचा होता. कारण तुमचा आश्रय घेऊन धनंजय मुंडे यांना तुमचा आश्रय घेऊन एक जातीवाद निर्माण करायचा होता आणि तो जातीवाद निर्माण करून आपण गुन्हेगार आहोत. कारण हे आपल्याकडे आज गुन्हेगाराच्या कटघऱ्यामध्ये ते उभा आहेत. आज एक गुन्हेगाराच्या कटघऱ्यामध्ये उभा असणारे धनंजय मुंडे यांना मात्र तिथपासनं बाजूला व्हायचं होतं. कारण जातीभेद निर्माण केल्याच्या नंतर प्रत्येक गोष्टीमध्ये जातीभेद जर निर्माण झाला किंवा गडाचे भक्त असतील, सर्व असतील, गडावरती आल्याच्या नंतर सर्व एका बाजूने हाक दिल्याबरोबर उठतील असं धनंजय मुंडे यांना वाटलं होतं, परंतु ते घडलं नाही. तिथं जे घडायचं होतं त्याच्यापेक्षा उलट घडलं आणि ह्याच्यामधनं उलट भगवान बाबा हे संत कोणतेही असो, भगवान बाबा असतील, नगद नारायण महाराज असतील किंवा मच्छिंद्रगड असेल, रामगड असेल, कारण ह्या ठिकाणी हे संत कुठेही जातीभेद करत नसतात. कारण ह्या संतांनी कुठेही जातीभेद करणे हे सांगितलेलंच नाही. परंतु अशा पद्धतीने तुम्ही एक चुकीच्या माणसाच्या, ज्या चुकीच्या माणसाने सांगितलं त्याच्यामध्ये आलात आणि तुमच्याकडनं ही चूक घडली. परंतु तुम्ही आज पुन्हा मांडलात की धनंजय देशमुख यांच्या आम्ही पाठीशी राहू आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना फाशी झाली पाहिजे, हे तुम्ही मान्य केलं त्याबद्दल तुमचंही आता इथपासनं तुम्ही खूप ज्या ज्या वेळेला हे येईल त्यावेळेला पार्श्वभूमी तपासा. कारण आपल्या जातीचा आहे म्हणून त्याला कुठंतरी आश्रय देताना किंवा वाचवण्याच्या जर ह्याच्यामध्ये आला त्याला वाचवण्यासाठी तुम्ही पुढे येऊ नका. कारण ह्याच्यामधने उलट तुमची आणि गडाची बदनामी होते, हे मात्र सिद्ध होत आहे. कारण जे धनंजय मुंडे यांना जातीवादाकडे न्यायचा होता हा विषय, तो विषय सक्सेस झाला नाही. त्याच्यापेक्षा हे उलट उलट झालं आणि जे त्यांनी गुन्हे आणि कांड केलं होतं ते पूर्णपणे बाहेर आलं आणि त्याच्यामधनं तुम्ही मात्र खूप ट्रोल झालात आणि तुमची खरे ह्या गुन्हेगाराची ओळख आणि जास्त पद्धतीने बाहेर आली. एवढंच बोलतो आणि थांबतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.